नमस्कार सर्वांना, मी उद्धव देशमुख Future Doctor या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करतो. आतापर्यंत आपण व्हिडिओमध्ये सर्व परीक्षेच्या डेट्सचा अपडेट सांगितलं, पण येत्या काळात कसा अभ्यास करायचा, याच्या कशा ट्रिक आहेत आणि तुम्हाला या ट्रिकचा कसा पन्नास ते शंभर मार्क फायदा होऊ शकतो परीक्षेत, किमान पन्नास शंभर मार्क आतापर्यंत खूप विद्यार्थ्याचे वाढलेले आहेत. त्यामुळं कशा या ट्रिक आहेत, यासाठी येत्या काळात कसा अभ्यास करायचा आहे आणि काय काय करायचं आहे त्याचं डिटेल्स या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आपल्याला. ते नक्की आपण शेवटपर्यंत पहा. आवडलं तर लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत फॉरवर्ड करा. प्रथम पाहणार आहोत आपण की यावर्षी जी नीट परीक्षा होणार आहे ती नीट परीक्षा सात मे दोन हजार चोवीस ला होणार आहे आणि जवळपास याच्याकरता आता आपल्याकडं दोन महिने साठ दिवस शिल्लक आहेत. तसंच जी JEE mains season two देणार आहेत परीक्षा, त्या विद्यार्थ्यांकडे चार एप्रिल ते पंधरा एप्रिलच्या दरम्यान ही परीक्षा होणार आहे आणि जवळपास तीस दिवस तरी आहेत अभ्यासासाठी अजून, ज्यांना सीझन सेशन टू परीक्षा द्यायची आहे जेईई मेन्सची त्यांना. आणि याकरता आता आपल्याला महत्वाचा पार्ट काय आहे की आपला सिलेबस कसा आहे या वर्षीचा, एन एम सी न रिड्यूस केलेला आहे. तर या याच्यासाठी नीट परीक्षा करता, neet exam करता सिलेबस यावर्षी मागील वर्षी जो दोन हजार तेवीस ला होता तो जवळपास एकशे पाच चॅप्टर होते आणि दोन हजार चोवीस ला हेच जवळपास एकोणऐंशी चॅप्टर म्हणजे कमी झालेले आहेत. चॅप्टर संख्या ही जरी कमी झालेली असेल तरी याच्यात थोडा प्रॅक्टिकलचा भाग म्हणजे थेरॉटिकल प्रॅक्टिकल भाग वाढलेला आहे, जो की पहिले बारावीला आपण ऍक्च्युअल प्रॅक्टिकल करायचो, पण प्रॅक्टिकल आता इथं तुम्हाला थेरॉटिकल समजून त्याच्यावरच उत्तर द्यायचे आहेत. आणि केमिस्ट्रीमधील या फिजिक्स, केमिस्ट्री आणि हे बायोलॉजी याचे मिळून हे एकोणऐंशी चॅप्टर आहेत. तर याच्यामध्ये केमिस्ट्रीचे चॅप्टर इनऑर्गॅनिकचा पार्ट हा ऑर्गॅनिकचा पार्ट सहा चॅप्टर कमी केलेले आहेत आणि फिजिकल केमिस्ट्रीचा पार्ट हा तीन चॅप्टर कमी केले आहेत. त्या व्यतिरिक्त तुमचे फिजिक्स आणि बायोलॉजीचे काही सिलेबस कमी केला आणि काही मर्ज केलेला आहे, म्हणजे सिलेबस त्याच चॅप्टरमध्ये मर्ज केल्यामुळे चॅप्टर कमी झालेले आहेत, जास्त रिड्यूस केला नाही. पण हा इनऑर्गॅनिकचे सहा आणि फिजिकल केमिस्ट्रीचे जवळपास तीन असे नऊ चॅप्टर हे रिड्यूस झालेले आहेत. त्याचबरोबर JEE mains जी परीक्षा देत आहोत आपण मागील सीझन वन मध्ये जो रिड्यूस सिलेबस यावर्षी त्यांनी केलेला आहे तोच आलेला असल्यामुळं सीझन टू ला पण रिड्यूस सिलेबसनुसारच परीक्षा होणार आहे. तर तिथं दोन हजार तेवीस ला जवळपास एटी फाईव्ह चॅप्टर होते फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथचे. तर हे दोन हजार चोवीस ला हे चॅप्टर चौसष्ट वर आलेलं आहे. यामध्ये पण जवळपास केमिस्ट्रीचा थोडा पार्ट कमी केलेला आहे आणि बाकी सिलेबस म्हणजे मर्ज झालेला आहे. रिड्यूस नसला केला तरी मर्ज झालेला आहे. त्यामुळं याचा पण वेगळा जो बी आपल्याला अभ्यास करायचा आहे किंवा जे पार्ट सिलेबस मर्ज झालाय आणि कशा पद्धतीत झाला वीस टक्के रिड्यूस, याच्या सर्व डिस्क आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे, त्याची पीडीएफ आहे, तर ती आपण ओपन करून बघायची आहे की दोन हजार चोवीसला या दोन्हीचे हे सिलेबस कसे आहेत, एकोण एकोणऐंशी चॅप्टर हे चौसष्ट चॅप्टर, याचं डिटेल्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर बघून घ्या. आता जे नीट परीक्षा आपली होणार आहे त्याला साठ साठ दिवस बाकी आहेत, सहा साठ दिवस. याकरता आपल्याला महत्वाची काळजी किंवा JEE mains साठी जी आपण परीक्षा देणार आहात तुम्ही त्याला तीस दिवस बाकी आहे. याला महत्वाचा पार्ट काय करायचा आहे आपल्याला, तर प्रत्येकाने आजारी स्वतः पडू नये याकरता खूप महत्वाची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला परीक्षेचा स्ट्रेस येऊ नये, एक्झामचा स्ट्रेस हँडल कसा करायचा आहे याची सवय येण्यासाठी आपण सकाळी थोडंसं पाच मिनिटं आपल्याला स्वतःला वेळ द्यायचा आहे. मेडिटेशन आणि भ्रामरी आपण किंवा भ्रामरी करा किंवा मेडिटेशन करा, एक पाच मिनिटाचं काम आहे. आपण ते कसं करायचं आहे त्याचं आपल्याला तुम्ही गुगलवर गेलात तरी तुम्हाला सापडून जाईल किंवा युट्यूबवर कळून जाईल की मेडिटेशन कसं करायचं आहे किंवा भ्रामरी प्राणायाम कसा करायचा आहे. तर ते करा करा जेणेकरून तुम्हाला स्ट्रेस होणार नाही आणि आजारी पडू नका. त्याचबरोबर पेपर हा सर्वांसाठी सोपा किंवा सर्वांसाठी हार्ड असतो, त्यामुळं त्याची लेवलनुसारच यावर्षीचा कटाप येत असतो. आपल्या एकट्याकरता हार्ड किंवा सोपा पेपर आलेला नसतो, त्यामुळे पेपरला घाबरू नका. आणि महत्वाच्या काही ट्रिक आहेत, त्या कशा ट्रिक आहेत जेणेकरून तुमचे पन्नास ते शंभर मार्क वाढणार आहेत ते मी पुढील व्हिडिओमध्ये सांगत आहे. त्या डिटेल्स आपण ह्या ट्रिक वापरायच्या आहेत जेणेकरून शंभर टक्के आपले मार्क वाढणार आहेत. आपण ज्या फाईव्ह ट्रिक्स परीक्षेत सांगणार आहोत, म्हणजे अभ्यास तुमचे पन्नास ते शंभर मार्क कसे वाढतील त्याकरता प्रथम आपल्याला काय करायचंय, रिव्हिजन आपण जे नोट्स किंवा चॅप्टरला कशा पद्धतीत द्यायचे आहे. कारण तुम्हाला माहिती आहे का, जो तुम्ही अभ्यास करता त्याच्या जवळपास ऐंशी टक्के ॲक्युरेसी लेवल आली तुमच्या अभ्यासाची तर तुम्ही एम्स लेवलचा अभ्यास करतात, म्हणजे जवळपास एम्सला सहाशे चाळीस दोन वर्षीपर्यंत लागत होतात, यावर्षी पंच्याऐंशी टक्केपर्यंत ॲक्युरेसी आली तर एम्सला जाणार आहात. तर सत्तर टक्के जर ॲक्युरेट पेपर आला तर तुम्ही गव्हर्नमेंट एमबीबीएसला ओपनचे विद्यार्थी, आणि साठ टक्के ॲक्युरेट पेपर जर सोडवला तुम्ही तर प्रायव्हेट ज्याला सेमी म्हणतो त्याच्या एमबीबीएस ला जातात. तर या पद्धतीत आपण अभ्यास करायचा आहे. त्याकरता प्रथम काय करायचं आपल्याला रिव्हिजन हा महत्वाचा पार्ट आहे. तर रिव्हिजन आता राहिलेल्या काळात देण्यासाठी आपण जे एकोणऐंशी चॅप्टर आहेत यावर्षी नीट करता किंवा जेई करता चौसष्ट आहेत, त्याचे या साठ दिवसात कसं रिव्हिजन करायचं आहे. पहिले जे तुम्हाला चॅप्टर येतात यातले काय चॅप्टर तुमचे परफेक्ट आहेत ते बाजूला काढणे, त्याला परफेक्ट करणे, त्याला रिव्हिजन देणे आणि त्याच्यावरच वेळ घालणे. तर म्हणजे याच्यातला ऐंशी टक्के तरी किंवा पंच्याऐंशी टक्के तरी पार्ट आपल्याला येतो का, जे की आपल्याला एम्स लेवल किंवा सत्तर टक्के तरी पार्ट आपल्याला या एकोणऐंशी चॅप्टर मधला येतो का हे बघायचं आहे. तसंच या जेई मेन्ससाठी पण आपल्याला बघायचं आहे. तर आपल्याला ऐंशी, पंच्याऐंशी किंवा सत्तर टक्क्यापर्यंत आपण अभ्यास ॲक्युरेटशी कशा पद्धतीत करायचा आहे हे बाजूला चॅप्टर काढायचे आणि त्याला रिव्हिजन द्यायचं रोज आणि घरी प्रॅक्टिस करायचे. त्याचबरोबर आपल्याला त्याच्या कशा दुरुस्त्या करायच्या आहेत, ज्या प्रॅक्टिसमधल्या दुरुस्त्या खूप महत्वाच्या पार्ट आहे तो आपण पुढे आपण पाहणार आहोत की जे पण परीक्षा जेई मेनची ती ऑनलाईन आहे, त्याचे वेगवेगळे पेपर येतात, पण नीट करता आपल्याला ऑफलाईन आहे आणि ऑफलाईनच अभ्यास करावा लागणार आहे. तर त्याकरता ऑफलाईन अभ्यास आणि पेपर प्रॅक्टिस पण ऑफलाईन करावं लागणार आहे. याकरता सर्वात महत्वाचा पार्ट आहे की सिल्ली मिस्टेक सर्व विद्यार्थ्याच्या होतात परीक्षेत. तर आपण एरर बुक काढायचं आहे, तर एरर बुक सर्वच काढतात, पण एरर बुक डिस्क्रिप्टिव्ह टाईप म्हणजे सेपरेटली करायचं आहे की आपली नेमकी काय चूक व्हायली तेवढी दुरुस्त केली की आपले नक्कीच ते मार्क प्रोग्रेस होतील. तर कशा दुरुस्त करायचे आहे पण मी सांगणार आहे. पहिला हा चार्ट करायचा आहे सिल्ली मिस्टेक, दुसरा कन्फ्युजनचा पार्ट, परीक्षेत किती क्वेश्चन कन्फ्युज झाला, ब्लँक परीक्षेमध्ये किती झाला तर घरी आले आले आपल्याला, आणि not reading म्हणजे तुम्ही अभ्यास न केल्यामुळं किंवा अभ्यास नसल्यामुळं काही क्वेश्चन राहिले ते बघायचं आहे, आणि तुमचा टाइम मॅनेजमेंट, परीक्षेत टाइम मॅनेजमेंटमुळे काही क्वेश्चन राहिलेले आहेत का ते आपण पाहायचं आहे. तर हे असा चार्ट करायचा घरी आणि त्याच्यावर परीक्षेतून आल्या आल्या लगेच त्याचं आपण डिस्क्रिप्शन द्यायचं आहे की आपले कशामुळे कोणते कोणते क्वेश्चन किती किती राहिलेले आहेत. याचं डिटेलिंग हा एरर बुक खूप महत्वाचा पार्ट आहे. तो एक परीक्षेतून प्रत्येकाच्या ह्या सिल्ली मिस्टेक असतातच जवळपास, जे की इनअव्हरेज विद्यार्थी आहेत त्याच्या सिल्ली मिस्टेक होतात. तर सिल्ली मिस्टेक जे इनअव्हरेज आहेत त्याच्या आता दहा ते बारा होतात. तर मग आता ह्या सिल्ली मिस्टेक नुसत्या दहा झाल्या किंवा बारा झाल्या इथं नोट करून उपयोग नाहीये. तर दहा झाल्या त्यातलं आपण डिटेल्स करायचं आहे की दहा नेमक्या काय झालेल्या आहेत. मग सिल्ली मिस्टेक कशा पद्धतीत होतात, काही जणांच्या होतात क्वेश्चन वाचण्यात, काही जणांच्या होतात आन्सर वाचण्यात, काही करणार राऊंड जो करतो त्या राऊंडवर खालीवरी होतात, त्याचे राऊंड आपल्या आन्सरचे जे आहेत ते खालीवर होतात, त्याच्यात होतात. काही जणांच्या प्लस मायनस फॉर्म्युल्यामध्ये प्लस मायनस छोटी छोटी गोष्ट आहे, त्याच्यामुळं कदाचित आपला सिल्ली मिस्टेक होती आणि आपल्याला कळते अरे आपल्या याच्यानं चुकून प्लस झालं, चुकून मायनस झालं. तर यामध्ये आता ही दहा समजा फर्स्ट पेपरमध्ये तुमच्या सिल्ली मिस्टेक आहेत, तर दहा मधला हायर पार्ट काय आहे? इन एक एक्झाम्पल, फॉर एक्झाम्पल मी सांगतो की तुमचं क्वेश्चन वाचण्यातल्या चार आहेत आपल्या, तर आपण ठरवून जायचं आहे पुढच्या परीक्षेत की क्वेश्चन वाचण्यातला पुढे एकही होऊ द्यायचा नाही. सहा झाल्या तरी चालतात आपल्याला पुढच्या एक्झाममध्ये, दहा पैकी सहा झाल्या तरी चालतात, पण चार तरी कमी करायच्या की जे प्रश्न नीट वाचायचा आहे आपल्याला. आणि प्रश्न नीट वाचल्यामुळं चार असं दोन तीन परीक्षेत आपण ठरवून केलं तर आपला आपल्याला सराव होईल आणि आपल्या ह्या क्वेश्चन वाचण्यातल्या सिली मिस्टेक कमी होतील. नंतर भविष्यात सहा राहिलेला हायर का आहे तो पार्ट आपण त्यातला समजा दोन आन्सर वाचण्यात आहे परत, तर तो दोन कमी करायचा आहे, चार राहिलेला पुन्हा कमी, असं करत करत हा सिल्ली मिस्टेक कमी करायचा आहे. आणि दहा परीक्षेनंतर किती सिल्ली मिस्टेक आपण कमी केल्या हे बघायचंय. तर हे सिल्ली मिस्टेक डिवायडेशन करायचं काय झालं काय झालं.
आता.
कन्फ्युजन हा सर्वांना खूप मोठा कन्फ्युजनचा पार्ट आहे. ज्याला सातशे मार्क येतात त्याला पण कन्फ्युजन असतंच, आणि ज्याला तीनशे मार्क असतात त्याला पण. आणि कन्फ्युजनचा पार्ट तीनशे मार्क येतील त्याच्यासाठी कदाचित वीस असू शकतो, तर सातशे मार्कवाल्याकरता दोन तीन कन्फ्युजन होऊ शकतात. त्यामुळं कन्फ्युजन जे व्हायला लागले आपलं, आता इन ॲव्हरेजसाठी आपण बोलतो की कन्फ्युजनचा पार्ट दहा पंधरा पर्यंत असू शकतो, तर दहा क्वेश्चन ते पंधरा क्वेश्चन कन्फ्युज होतात. तर कन्फ्युज झालेले क्वेश्चन कसे कमी करायचे, काही इन्स्टिट्यूटमध्ये याची पद्धत खूप चांगल्या पद्धतीत अवलंबल्या जाते की किती विद्यार्थ्यांनी पहिला दुसरा क्वेश्चन अटेम्प्ट केला, तिसरा क्वेश्चन, असे टोटल क्वेश्चनचं ॲव्हरेज काढतात. त्यातला हायर समजा हा दुसरा क्वेश्चन ऐंशी टक्के विद्यार्थ्यांनी अटेम्प्ट केलेला आहे इन ॲव्हरेज, आणि त्यातला साठ टक्के आपले वीस टक्के विद्यार्थ्यांनी चुकीचे, म्हणजे जे कन्फ्युजनवाला पार्ट नव्हता किंवा काहीच नव्हता, ते चुकीचं उत्तर वीस टक्केवाल्याने सोडलेला चुकीचं, साठ टक्क्यापैकी बारा टक्क्यांनी उत्तर ॲक्युरेट ॲक्युरेसी लेवल सोडवले आणि अठ्ठेचाळीस टक्क्यांनी हा उत्तर एकदम कन्फ्युजवाला पार्ट सोडवला, कन्फ्युजनवाला पार्ट अठ्ठेचाळीस. मग या ऐंशी टक्केमध्ये हा पार्ट हायर आहे अठ्ठेचाळीस टक्के, तर मग हा अठ्ठेचाळीस टक्के कन्फ्युज का झाला हे त्या इन्स्टिट्यूटमध्ये वर्गात जाऊन विद्यार्थ्याला शिकवतात की या क्वेश्चनमध्ये, या दोन नंबरच्या क्वेश्चनमध्ये कोणता पार्ट कन्फ्युज करणारा होता जेणेकरून तुम्ही अठ्ठेचाळीस टक्के ऐंशी पैकी विद्यार्थी कन्फ्युज झाला. तर ही आपल्याकडे जर सुविधा नसेल तर आपल्याला काय करायचंय, घरी क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहे. घरी रोजचे किमान प्रत्येकाने दोनशे क्वेश्चन अटेम्प्ट करायचे एक परीक्षा पेपर एवढे, आणि त्याचं पण प्रॅक्टिस अडीच तासात करायची आहे. जस जर आज चार तास असेल तर पुढच्या पेपरला निदान तीन तास पन्नास मिनिटं, दहा मिनिटं कमी करून दहा मिनिटं कमी करून अडीच तासावर आणायची प्रॅक्टिस. आणि अडीच तासावर आणल्यावर सुद्धा घरी अनालिसिस करायचंय आणि प्रत्येक पेपरला कन्फ्युज झाला तर आपण कोणता पार्टनं कन्फ्युज केलं आपल्याला हे आपण अनालिसिस केलं तर आपलं कन्फ्युजन पार्ट कमी होईल. तसंच कन्फ्युजनसाठी आपल्याला कदाचित ब्लँक परीक्षेमध्ये अजून घरी जी सराव प्रॅक्टिस आहे ती जितकी वाढता येईल तेवढी वाढेल तर अजून तुमचं आणि भरपूर अजून विद्यार्थ्याचे परीक्षा इन ब्लँक म्हणजे भरपूर जणांना परीक्षेमध्ये ब्लँक होत आहे, घरी आलं तुम्ही की लगेच प्रश्न आठवतात. परीक्षेमध्ये प्रत्येकाचे इन ॲव्हरेज मुलाचे कदाचित दहा प्रश्न क्वेश्चन तर नक्कीच परीक्षेत गेल्यानंतर परीक्षेचा जो स्ट्रेस असतो त्यानं आठवत नाही आणि ब्लँक झाले आणि घरी आल्यावर सर्व पेपर आठवायला लागतो. तर मग इथं ब्लँक होऊ नये याकरता काय करायला पाहिजे. आता काही हुशार विद्यार्थी आहेत त्यांनी कसा अटेम्प्ट केला ते सांगतो मी तुम्हाला. पहिल्यांदा हे ब्लँक न होण्यासाठी तुम्हाला अगोदरच मी सांगितलं की ऐंशी टक्के ते पंच्याऐंशी टक्के अटेम्प्ट केला ॲक्युरेट तर तुम्हाला एम्सला लागतो, सत्तर टक्के ॲक्युरेट केला तर गव्हर्नमेंट एमबीबीएसला आणि साठ टक्के तर सेमीला. तर आपण ही ॲक्युरेसी लेवल वाढवण्यासाठी किंवा परीक्षेत ब्लँक कमी होण्यासाठी आपल्याला परीक्षेत मोटिवेशन भेटणं खूप महत्वाचं आहे. याकरता आता ए सेक्शन आणि बी सेक्शन आलेला असतो परीक्षेत तुम्हाला. तर बी सेक्शनमध्ये प्रत्येक विषयाचे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी मध्ये झुलॉजी, बॉटनी म्हणजे बायोलॉजीतला पार्ट, याच्यातले तुम्हाला पंधरा पैकी दहाच आयटम करायचे आहे. म्हणजे दहा पैकी तुम्ही जर सहा पण आयटम केले, दहा पैकी सात पण आयटम केले सगळे, तर तुमचा साठ टक्के हा होईल. सहा आयटम केले तर साठ टक्के होईल, सात आयटम केलं तर सत्तर टक्के. हा बी पार्ट तुमचा जवळपास साठ सत्तर टक्के म्हणजे सहा आयटम केला तर ऍक्च्युअल वन चाळीस टक्केच आयटम व्हायला आहे. पंधरा पैकी सहा म्हणजे जवळपास चाळीस टक्के क्वेश्चन, आणि सात जर आयटम केले तर फिफ्टी पर्सेंटच तुम्ही पेपर बी सेक्शन आयटम करायला. पण दहा पैकी करायचं असल्यामुळं आपल्याला काय होणार आहे की इथं सत्तर टक्के म्हणजे गव्हर्नमेंट एमबीबीएस सारखा आपला बी पार्ट गेला. ही मानसिकता कुठतरी तुम्हाला ए पार्ट कडचे क्वेश्चन अटेम्प्ट करताना काय करणार आहे, तुमचं ब्लँक होण्यापासून वाचवणार आहे. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, ही ही सात सात क्वेश्चन अटेम्प्ट करा, सहा करा किंवा तुमचे आठ, ज्याचे आठ होतील आठ, आठ म्हणजे ऐंशी टक्के तुमचा जेवढा पेपर आयटम बी पार्ट झाला, कदाचित तुमची मानसिकता परीक्षेतली सुधारण की आपला अरे एक बी पार्ट तरी चांगला गेलेला आहे आणि ए पार्टला जाता वेळेस तुमची मानसिकता सुधारल्यामुळं तिथं ब्लँक होण्यापासून वाच वाचताल. तसंच तुम्हाला मी सकाळी जे आतापर्यंतचे पावणे सातशे सातशे मार्क आलेत अशांच्या मुलाखती किंवा अशांच्या अनुभवानं सांगतो की जो ब्लँक परीक्षेत होतो त्याला बरेच जण न होण्याचं कारण म्हणजे त्याला मेडिटेशन मेडिटेशन किती करतात विद्यार्थी. आणि तुम्हाला भ्रामरी नावाचा प्राणायाम आहे आपल्या रामदेव बाबाचा, तो पण जर तीन डोळे कान नाक दाखवून तीन वेळेस तुम्ही भ्रमरासारखा आवाज काढून केला तर त्यानं सुद्धा तुमचं मेडिटेशनचाच एक प्रकार आहे, त्यांनी सुद्धा तुमचे परीक्षेत ब्लँक होण्यापासून वाचतं असं बरेच विद्यार्थ्यांचं ज्यांचे अनुभव आहेत, जे परीक्षेत ब्लँक कमी होत होते त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं तो पण आपण मेडिटेशनचा एक भाग इथं करायचा आहे, जेणेकरून परीक्षेला ब्लँक होणार नाहीत आणि परीक्षेत तुम्हाला स्वतःला मोटिवेशन कसं भेटल. माझ्याकडे एक मुलाखत मी मागे आपण बघितली होती सक्सेस स्टोरी आपल्या युट्यूबवर, त्याच्यात त्याचा पहिला प्रश्न परीक्षेत चुकला होता आणि पहिला चुकला असून सुद्धा तोच त्याचा शेवटचा होता, कारण त्यानं परीक्षेत मॅनेज केलं की हा माझा एकट्याचा नसून कदाचित अठरा लाख जे विद्यार्थी त्यावेळेस परीक्षा देत होते त्यातल्या एक लाख विद्यार्थ्याचा नक्कीच पहिला चुकला असेल. हा मनाला समाधान घेऊन त्यानं पुढे पेपर सोडवला आणि तो पहिलाच प्रश्न हा शेवटचा होता, त्याचा चुकलाच नाही म्हणजे परीक्षेत तो ब्लँक बी झाला नाही भविष्यात आणि सहाशे एकोणऐंशी मार्क आले त्याला. तर असं हे ब्लँक होऊ नये याकरता नॉट रिडिंगचा पार्ट जो आहे, नॉट रिडिंगचा पार्ट सध्या तरी मला वाटतंय तुमच्यासाठी नाहीये, साठ दिवस राहिलेले आहेत.
आता हे
आता नॉट रिडिंगचं रिडिंग किंवा अभ्यास करण्याचा प्रयत्न तुमचं जे येतंय त्याला तुम्ही कमी पडताल, मग जे येतंय त्याला परफेक्ट करा. नॉट रिडिंगचा काही पार्ट राहिला तरी हरकत नाही, याच्यावर जास्त फोकस करू नका सध्या, कारण साठ दिवस राहिलेले, दोन वर्ष घातलेले आहेत तुम्ही किंवा एक वर्ष रिपीटला घातलेला आहे, त्यामुळे एवढा काही नाही. याला जे जे परफेक्ट ऐंशी टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के काय तुमचा पार्ट परफेक्ट आहे त्याला करा. नॉट रिडिंगला थोडंसं साईड बाय साईड करता तरी त्याचं काही इम्पॉर्टंट नाही आहे असं मला वाटतंय. टाइम मॅनेजमेंट हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे, याकरता मात्र तुम्हाला घरी किमान दोनशे क्वेश्चनची प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे आणि ती पण अडीच तासात. अडीच तासात तुम्हाला ही घरी सॉल्व्ह करायची आहे आणि त्याच्यावर अनालिसिस तुमचं करणं गरजेचं आहे. अनालिसिस अनालिसिस प्रत्येक पेपरचं तुम्हाला करायचं आहे, तर तुम्हाला अनालिसिस तुमचं तुम्ही स्वतः करायचं आहे. दोनशे क्वेश्चन आयटम करायचे, अडीच तासात करायचे आणि टाइम मॅनेजमेंटचा पार्ट हा किती होतो परीक्षेत तर ते कमी करायचा आहे. हा थोडा नाही कमी करता आला तरी सध्या तरी चालतो साठ दिवसाचा काळ. पाहिला आहे की आता silly mistake, confusion, blank in exam, not reading, time management कसं आहे आणि कशा पद्धतीत कमी करायचं आहे. त्याचबरोबर आता प्रत्येक पेपरला आल्या आल्या आपण हे सोडून नंतर तुम्हाला सांगितलं कसं कमी करायचं आहे, ह्याच्या अनालिसिस करता वेळेस दर पेपरला काय कमी करायला होतं आपण. सेकंड हा फर्स्ट पेपर, सेकंड पेपरच्या वेळेस परत अनालिसिस करता वेळेस काय करायचं आहे. घरी पण तुम्ही परीक्षेचे क्वेश्चन प्रॅक्टिस करत असता पेपरची, त्याच्यात पण आपण कशा पद्धतीत अनालिसिस करायला ते पण लिहून ठेवा. आणि आपण दहा पेपर नंतर किती कोणता पार्ट कमी केलेला आहे हे बघा. यात ज्याचं हे झिरो झिरो येते, हे पाचही गोष्टी याच्या झिरो आल्या, झिरो आल्या, झिरो आले आणि ही झिरो आलं, तो भारतात पहिला भारतात पहिला, महाराष्ट्रात पहिला जो विद्यार्थी येत असतो त्याचा हे सर्व एरर झिरो येत असते. त्यामुळे झिरो जरी नाही आलं तर आपण किती कमी केलं हे नक्की बघायचं आहे. आणि यामुळं नक्कीच तुमचे या या पद्धतीत अभ्यास केला तर नक्की तुमच्या ज्या चुका व्हायला तुमच्या हातातून जे निसटून चाललंय ते तुमच्या हातात येईल आणि पन्नास ते शंभर मार्क आजपर्यंत वाढले म्हणून भरपूर विद्यार्थी माझ्याकडे येत आहेत आणि तुमचे पण नक्कीच वाढतील ही अपेक्षा बाळगतो. आणि अशा पद्धतीत अभ्यास करा आणि बाकी काही आपल्याला विचारायचं असेल तर कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण विचारू शकता. धन्यवाद.